तुका केवढा केवढा, तुका आकाशाएवढा, तुका केवढा केवढा, तुका आकाशाएवढा. शिकवण त्याची आजही मोलाची, परिसावी कथा निर्मळ चैतन्याची, घाली ज्ञानामृताचा सडा, घाली ज्ञानामृताचा सडा, तुका आकाशाएवढा, तुका केवढा केवढा, तुका आकाशाएवढा, तुका केवढा केवढा, तुका आकाशाएवढा. सुखे मातला तो नाही, दुःखे भंगलाही नाही, सुख दुःख भोगताना तुका अभंग होऊन राही. भजे विठ्ठल कानुडा, भजे विठ्ठल कानुडा, तुका आकाशाएवढा, तुका केवढा केवढा, तुका आकाशाएवढा.
संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्म मंदिराचा पाया रचला. त्यांना समाधी घेऊन 700 वर्ष होऊन गेली आणि ज्यांनी भागवत धर्म मंदिरावर कळस चढवला त्या सर्वश्रेष्ठ तुकारामांना जाऊन 350 वर्ष झाली. तरी सर्व जातीपंथांना एकत्र आणणारा ज्ञानबा तुकाराम हा मंत्रघोष आजही करोडो लोक 21व्या शतकातही आनंदाने म्हणतात.
प्रत्येकाच्या हृदयात कोरलेली ही अक्षरं कशी पुसली जाणार? लौकिक अर्थानं हे अभंग बुडवले असले तरीही अलौकिक अर्थानं ते अजरामर ठरलेत. ही गाथा प्रांत, देश, काळ, भाषेच्या सीमा ओलांडून दुथडी भरून गेली 400 वर्ष खळाळत वाहते. लाखो वारकऱ्यांच्या अंतःकरणात सत्याची ज्योत पेटवते. बोलीभाषेत म्हणी बनून जीवनाचा सार सांगते. म्हणूनच तर ही गाथा आजही तरंगते.